नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
श्री विठ्ठल दर्शन एक्सप्रेसला केंद्रीय मंत्री श्री प्रतापराव जाधव यांनी दाखवली हिरवी झेंडी. बुलढाणा लोकसभा मतदारसंघातील भाविक भक्त श्री विठ्ठल दर्शनासाठी रवाना. केंद्रीय मंत्री श्री प्रतापराव जाधव यांनी भाविक भक्तांशी साधला संवाद. आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ माऊली यांनी दिलेल्या माहितीनुसार गुरुवारी दिनांक तीन जुलै दोन हजार पंचवीस खामगाव शहरातील रेल्वे स्थानक येथे आषाढी एकादशी निमित्त विठुरायाच्या दर्शनासाठी श्री क्षेत्र पंढरपूरच्या दिशेने जाणाऱ्या वारकऱ्यांच्या स्वागतासाठी केंद्रीय मंत्री भूमिपुत्र श्री प्रतापराव जाधव यांनी उपस्थित राहून श्री विठ्ठल दर्शन एक्सप्रेस रेल्वे गाडीला हिरवी झेंडी दाखवली व विठ्ठल भक्तांशी संवाद साधला. दरवर्षी आषाढी एकादशी निमित्त श्री क्षेत्र पंढरपूरच्या विठुरायाचं दर्शन घेण्यासाठी बुलढाणा लोकसभा मतदारसंघातील विठ्ठल भक्त पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ होत असतात. विठ्ठल भक्तांचा प्रवास सोयीचा व्हावा यासाठी केंद्र सरकारच्या मदतीने दरवर्षी खामगाव रेल्वे स्थानकातून विठ्ठल दर्शन एक्सप्रेस ही रेल्वे गाडी सोडण्यात येते. विठ्ठल दर्शन एक्सप्रेसची पहिली फेरी आज पंढरपूरच्या दिशेने रवाना झाली आहे. विठुरायाच्या दर्शनासाठी जाणाऱ्या विठ्ठल भक्तांच्या स्वागतासाठी उपस्थित राहून विठ्ठल दर्शन एक्सप्रेसला हिरवी झेंडी दाखवली आहे. यावेळी शिवसेना, युवासेना पक्षाचे व महायुतीचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते, विठ्ठल भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.